विद्यापीठस्तरीय आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धांना एम जी एम महाविद्यालयाच्या मैदानावर सोमवारपासून सुरुवात झाली. आजच्या धावपळीच्या जीवनात शारीरिक आणि मानसिक विकास होणे गरजेचं आहे आणि हा विकास खेळाच्या माध्यमातून होतो. तसंच संघभावना, ध्येय, जिद्द, नेतृत्व, संयम या सर्व भावना खेळाच्या माध्यमातूनच विकसित होतात, असं प्रतिपादन D Y S P Rahul Shrirame यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना केलं. या स्पर्धा एम जी एम महाविद्यालयाच्या मैदानावर घेण्यात येत असून विद्यापीठाअंतर्गत येणारी सर्व महाविद्यालये या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. या स्पर्धा तीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीत पार पडणार आहेत. या क्रीडा स्पर्धा एम जी एम वृत्तपत्र विद्या आणि जनसंवाद महाविद्यालयाने आयोजित केल्या आहेत. या क्रीडा स्पर्धांचं आयोजन एम जी एम वृत्तपत्र विद्या आणि जनसंवाद महाविद्यालयाने केल्या असल्याचं प्राचार्य डॉक्टर रेखा शेळके यांनी सांगितलं. तीन दिवस चालणाऱ्या या क्रीडा स्पर्धा बाद पद्धतीने होणार असून जिंकणारे दोन संघ विद्यापीठ स्तरावर क्रीडा स्पर्धांसाठी निवडण्यात येतील, असं क्रीडा प्रशिक्षक सागर शेवाळे यांनी सांगितलं.
विद्यालयाने सहभाग नोंदविला आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे की आज पन्नास विद्यार्थी आपल्या एम जी एमच्या स्टेडियमवर खेळणार आहेत. ह्या मॅचेस तीन दिवस चालणार आहे आणि आजच शहराचे D C P Shrirame sir आणि एम जी एमचे सेक्रेटरी अंकुशराव कदम सर यांनी टॉस करून या मॅचचं उद्घाटन केलंय. सर्व खेळाडूंना माझ्या शुभेच्छा.
आज एम जी एम क्रीडा संकुलमध्ये हे जे एवढं मोठं भव्य स्टेडियम आहे, आज पहिल्यांदा आम आपल्या M G M journalism and mass communication आयोजित युनिव्हर्सिटीच्या विद्यापीठांच्या क्रिकेट स्पर्धा आपण इथे आयोजित केलेल्या आहेत. ह्या क्रिकेट स्पर्धा ज्या पण होतात त्या कॉलेज लेवलवर होतात, कॉलेज इंटर कॉलेज मॅचेस आहेत. आणि ह्या स्पर्धा ज्या होतात औरंगाबादची युनिव्हर्सिटी म्हटल्यानंतर सगळे तालुके आणि प्लस औरंगाबादचे जे कॉलेजेस आहेत त्यांचे विद्यार्थी इथं पार्टिसिपेट करतात. आणि मुलांना खूप उत्साह आहे की फर्स्ट टाईम ह्या या स्टेडियमवर आपण इथे हे ऑर्गनाईज करतो आणि मुलं इथं इतक्या आनंदाने इथं खेळायला येत आहेत. आणि बस याच्यात अजून काही ही जे ह्या ज्या मॅचेस आहेत ह्या मॅचेस नॉकआउट मॅचेस आहेत. याच्यामध्ये बाद पद्धती ज्याला म्हणतो आपण त्या आहे. याच्यामध्ये सोळा ते अठरा टीम्स इथं आलेल्या आहेत. आणि ही जे मॅचेस आहेत ह्या तीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत ह्याच मैदानावर होणार आहे. आणि त्याबद्दल आयोजक जे आहेत college of journalism and mass communication त्यांच्या प्रिन्सिपल शेळके मॅडम त्यांचा आभार मानावे ला लागेल, कारण की त्यांनी एक ग्राउंड अवेलेबल करून देऊन आणि इथे चांगल्या मॅचेस कंडक्ट करून युनिव्हर्सिटींच्या मुलांना पहिल्यांदा प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल त्यांचा आभारी.
जे आपले इंटर कॉलेज मॅचेस होत्या युनिव्हर्सिटीच्या, तिथून प्लेयरला काहीतरी पुढं जाण्याची इच्छा होती आणि तिथून नाही का काहीतरी आपलं आता इंटर कॉलेज मॅचेस झाल्या, तिथून आपण स्कोअर केला तर पुढं आपल्याला युनिव्हर्सिटीमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये चान्सेस भेटतात. तिथून आपल्याला इंडिया खेळायचे बी चान्सेस आहे, कारण तिथून I O टीचे मॅच होतात नॅशनलच्या, नॅशनलला स्कोअर केला तर पुढे चान्सेस असते इंडिया खेळायचे. आणि औरंगाबादमध्ये स्पोर्ट्सला चांगलं स्पिरिट आहे आणि चांगलं सपोर्ट करतात. प्लेयर पुढं जावं यासाठी औरंगाबाद खूप मेहनत करतात आणि मॅचेस इंटर कॉलेज वगैरे मॅचेस ते व्यवस्थित होता, इंटर कॉलेजचे मॅचेस होतात. तिथून परफॉर्मन्स केला, मराठवाड्याचे जे असतं ना जेवढ्या टीमा ते येतात, तिथून आपण प्लेअर निवडला जातो ज्याचा परफॉर्मन्स चांगला आहे. त्याच्यानंतर I O टीच्या मॅचेस राहतात, I O टीच्या मॅचमध्ये तुम्ही परफॉर्मन्स केला तर तुम्ही नॅशनलला लागता. मग नॅशनलमध्ये परफॉर्मन्स केला म्हणजे तुम्ही रणजीचे चान्स जास्त चान्सेस राहतात.
Twenty-nine seconds.